दिव्यांग जीवन परिवर्तनाचा संशोधनात्मक मार्ग. ANAMPREM अंध, अपंग, मुकबधीर बांधवांसाठीचा आशाकिरण. डोळसांची वास्तवाकडे डोळेझाक आम्ही डोळसपणे सत्य स्वीकारतो. भिक्षेच्या करवंट्या झुंगारून, परावलंबित्व झिडकारून स्वाभिमानाचे आयुष्य जगू पाहतो. स्वतःचे आयुष्य घडविताना समाजात प्रेरणा आम्ही उभारतो. ANAMPREM हा अंध, अपंग, मुकबधीर आणि इतर दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी धडपडणारा कार्यकर्त्यांचा परिवार आहे. समाजातील दिव्यांगांना शिक्षण, प्रशिक्षण, रोजगार, पुनर्वसन या टप्प्यात अनामप्रेमचे विविध सेवा प्रकल्प सु कार्यरत आहे. सत्यमेव जयते ग्राम येथे दिव्यांग रोजगारासाठी विविध उपक्रम राबविले जातात. वर्ष दोन हजार चौदापासून येथे निवासी नोकरी प्रशिक्षण केंद्र, उपक्रमशील शाळा, रोजगार केंद्र सुरू केले आहे. पुणे व संभाजीनगर येथे अनामप्रेमचे हॉस्टेल अपंगांच्या शिक्षणात भरीव काम करीत आहे. आधारग्राम येथे वर्ष दोन हजार बावीसपासून व्हीलचेअरग्रस्त दिव्यांगांसाठी पुनर्वसन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दिव्यांगांच्या प्रत्यक्ष शिक्षणासाठी हिम्मत भवन वसतिगृह चालते. हिम्मत भवनच्या माध्यमातून दिव्यांग मुला मुलींना मोफत भोजन, निवास, वैद्यकीय सुविधा आदी पुरविल्या जातात. सध्या हिम्मत भवन प्रकल्प येथे ऐंशी दिव्यांग राहतात. सरकारी शाळांमध्ये सामान्य मुलांसोबत गुणवत्तापूर्वक शिक्षण घेतात. अनामप्रेमच्या ह्या प्रकल्पात दिव्यांगांना दर्जेदार संगणक प्रशिक्षण या केंद्रामार्फत मिळते. या केंद्रामार्फत basic computer course, internet browsing, इंग्रजी संभाषण कौशल्य, मोबाईल वापर, अत्याधुनिक play talk, audio player, laptop, screen touch Android mobile वापराचे ज्ञान दिले जाते. दिव्यांगांना स्पर्धा परीक्षा साहित्य, क्रमिक पुस्तके तसेच सर्व प्रकारचे ब्रेल साहित्य हे वाचनालय पुरवते. येथे स्पर्श सेतू, ज्ञानोदय, ब्रेलधारा या ब्रेल मासिकांसोबतच लोकराज्य, योजना, साधना आदी मासिके उपलब्ध आहेत. यातून दिव्यांगांचे भविष्य घडत आहे. अंधांना शासकीय, निमशासकीय नोकरी मिळवण्यासाठी निवड परीक्षा पात्रतेसाठी मासिक कार्यरत आहे. भारतातील स्पर्धा परीक्षेसाठीचे हे एकमेव ब्रेल मासिक आहे. महाराष्ट्रातील चारशे अंध स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी यांचे वाचक आहेत.
अनामप्रेमच्या माध्यमातून बेरोजगार दिव्यांगांना सांगीतिक व्यासपीठ मिळवून दिले जाते. मागील अठरा वर्षापासून प्रकाशगान संगीत मंच हा ऑर्केस्ट्रा चालवला जात आहे. या कार्यक्रमातून सर्वोत्तम मानधन कलाकारांना दिले जाते. अन्न सुरक्षा योजना. समाजातील बेसहारा दुर्लभ दिव्यांगांना धान्य किराणा किट या योजनेअंतर्गत पुरवली जाते. नगर तालुक्यातील साठ असहाय्य दिव्यांगांना ANAMPREM संस्थेतर्फे प्रत्येक महिन्याला त्यांच्या घरी जाऊन ही किराणा किट दिली जाते.
काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो.
सत्यमेव जयते ग्राम प्रकल्प निंबळक. अहमदनगर शहरापासून चौदा किलोमीटर अंतरावर निंबळक गाव येथे सत्यमेव जयते ग्राम प्रकल्प वर्ष दोन हजार चौदापासून सुरू करण्यात आलेला आहे. भौतिक प्रतिकूल परिस्थिती असतानाही या प्रकल्पातून अनेक बेरोजगारांना रोजगार नोकरी मिळाली आहे. पुढील पाच वर्षात या प्रकल्पात दिव्यांगांना शिक्षण, प्रशिक्षण, कौशल्य, रोजगार मिळवून देण्याचा आराखडा विविध प्रकल्पाच्या माध्यमातून आखला आहे. या प्रकल्पात अंध, अस्थिव्यंग, मुकबधीर अशी दोनशेहून अधिक दिव्यांग मुलं मुली शिकतात. रविनंदा संकुल येथे महाराष्ट्रातील बेरोजगार अठरा ते तीस वयोगटातील दिव्यांगांना रोजगार मिळवून दिला जातो. निवासी दोन महिने प्रशिक्षण दिले जाते. संगणक कौशल्य, इंग्रजी संभाषण, व्यक्तिमत्व विकास, स्पर्धा परीक्षेचे ज्ञान दिले जाते. खाजगी कंपन्यांमध्ये दिव्यांगांना नोकरी मिळवून दिले जाते. ऑगस्ट दोन हजार बावीस अखेर या केंद्रातून दोन हजार दिव्यांगांना प्रशिक्षण दिले आहे. मागील अकरा वर्षात अनामप्रेमने एक हजार सहाशे बेरोजगार दिव्यांगांना कंपनी उद्योग क्षेत्रामध्ये नोकरी मिळवून दिली आहे. नगर जिल्ह्यामध्ये जन्मतः अंध, अस्थिव्यंग बालकांसाठी निवासी शाळेची नितांत गरज आहे. वर्ष पाच ते बारा वयोगटातील बालकांसाठी गौरांग अभिनव शाळा सुरू आहे. या शाळेत सध्या तीस बालके शिकत आहेत. पुढील शैक्षणिक वर्षात येथे चाळीस बालके नियोजित केली आहे.
हम्म, कोल्हापूर माहिती आहे नाही का? कोल्हापूरमधल्या कळंबा म्हणजे गाव आहे.
अनेक दिव्यांग बालकांचे या शाळेतून भविष्य घडत आहे.
कौशल्य विकासालय केंद्र. या केंद्राअंतर्गत समाजातील बेरोजगार दिव्यांग मुलामुलींना रोजगार उभा करून दिला जातो. वयोगट अठरा पुढील दिव्यांग व्यक्तीला या केंद्रात विविध कलाकौशल्य शिकवले जातात. या केंद्राअंतर्गत हवाई चप्पल बनविणे व सेल करणे, नॅपकिनपासून विविध आकाराचे नॅपकिन बुके बनविणे, संस्थेच्या गोशाळा अंतर्गत गाई पालन करणे व दुग्धजन्य पदार्थ बनविणे, ज्यात प्रामुख्याने तुपाचे उत्पादन केले जाते. या सर्व गोष्टी या केंद्राअंतर्गत दिव्यांगांना शिकवले जातात. आत्तापर्यंत या केंद्रामार्फत दहा दिव्यांग मुलामुलींनी आपले स्टॉल नगर तालुक्यात लावले आहेत, ज्यामुळे त्यांचे आयुष्य बदलले आहे. भविष्यात या केंद्राअंतर्गत दिव्यांग मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अनेक नवीन उपक्रम राबविण्याचा संस्थेचा मानस आहे. संस्थेतील मुलांचा आनंद वाढविण्यासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. वर्षातील प्रत्येक सण मुलांसोबत साजरा केला जातो. यात होळी, दहीहंडी, कोजागरी, बैलपोळा, गणपती, दिवाळी असे सण साजरे करून त्या सणांची माहिती दिली जाते. तसेच महापुरुषांच्या जयंती, संस्थेतील मुलांचे वाढदिवस साजरे केले जातात. ANAMPREM समाजातील दिव्यांगांच्या शिक्षण, प्रशिक्षण, रोजगार व पुनर्वसन या घटकांवर काम करून त्यांना सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न करीत पुढे वाटचाल करणार आहे.
जय जगत जय जगत जय जगत पुकार जा. जय जगत जय जगत जय जगत पुकार जा. जय जगत पुकार जा. जय जगत पुकार जा. फिर अमन पे वार जा. फिर अमन पे वार जा. सबके हित के वास्ते, सबके हित के वास्ते, अपना सुख विसार जा. अपना सुख विसार जा. जय जगत जय जगत जय जगत पुकार जा. जय जगत जय जगत जय जगत पुकार जा. प्रेम की पुकार.